बाबा, नेमकं काय झालं होतं? आज सावंत आले होते दौऱ्यात गोंधळ उडाला.
तर तिथं काय झालं होतं, त्यांनी सांगितलं की बाबा गेट येणार आहेत, पण ते बंधाऱ्याचं कामच चालू असतानापासूनच्या माझ्या तक्रारी कलेक्टर आणि तहसीलदार साहेबाकडे, मग काम व्यवस्थित होत नाही आणि ते काम टिकाऊ नाही म्हणून कलेक्टर साहेबांनी क- कलशेट्टी म्हणून आहेत, त्यांना फोन करून बी सांगितलं. आणि मी एकोणीस वर्ष झाले ह्या तक्रार क- करतोय, प- प्रत्येकाचीच कुठं तक्रार करून आपण हे होणार आहेत म्हणून मी थोडं आकडतं घेतलंय. पण <clears throat> आता योगायोगानं साहेब तानाजी साहेब आले आणि त्यांनी लागले सांगायला मराठवाड्याचं असं पोसायचं, कलंक पोसायचं आहे की पाण्याचा ह्याचा पाणी येणार आहे अमकं ते तर ते मग दहा सप्टेंबरपर्यंत गेट येतील आणि बंधारा तुमचे व्यवस्थित राहतील असं म्हणून त्यांनी म्हणल्याबरोबर मी म्हणलं मला बोलायचं आहे थोडं. मग बाकीच्या लोकांनी बऱ्याच लोकांनी विरोध केला, खाली बसून बोला. मी म्हणलं मी ब- खाली बसून बोललो तर ऐकू येईल का? मग <clears throat> मी विचारलं की बाबा तुम्ही गेट टाकताल बंधारा कोंडल सगळं होईल, पण बंधाऱ्याच्या बाहेरून पास होणार आहे पाणी, दोन पाणी नदीला आले की ब- भराव वाहून जातोय आणि पाणी राहणार नाही. मी स्वतः इंजिनियर म्हणले साहेब, काय म्हणले, मी स्वतः इंजिनियर आहे, मला माहिती आहे तुम्हाला काय, तुम्हाला तुम्ही कोण, म्हणजे तुम्हाला काय कळतं त्याच्यातलं. मग त्याच्यावर मी- <clears throat> आणि तेवढे थांबले नाही, त्यांनी म्हणले तू कुणी बी येईल आणि सुपारी घेईल आणि बोलल. मग मी सांगितलं मी सुपारी घेणारी माझी अवलाद नाही म्हणून. आणि मग मला पोलिसांनी उचललं, बाजूला घेतलं. आणि माझं <clears throat> मी अगोदर तयारी नव्हतो, मला अनुभव आहेत म्हणून मी रेकॉर्डिंग करायचं अ, हे केलं होतं. मग माझा पोलीसवाल्यांनी मोबाईल घेतला, ते मोबाईलमध्ये पुन्हा त्यांनी काय केलं मला माहीत नाही, पण मोबाईल दिलाय परत.
काय दमदाटी केली का पोलिसांनी तुम्हाला?
अं, दमदाटी केली नाही, पण अं, गाडीत घ्या म्हणत होते. हं, पोलिसांनी गाडीत घ्या म्हणत होते, पण अं, जमाव असल्यामुळे पब्लिकमध्ये त्यांना काही करता आला नाही. <clears throat> त्यांनी मग
सावंत तुम्हाला काय म्हणले, काय काय म्हणले नेमकं आता?
त्यांनी ती- तीच म्हणले मला अगोदर, मी इंजिनियर आहे, तुम्हाला काय कळतंय म्हणून. आणि पुन्हा म्हणले सुपारी बाजार आहे म्हणून.
काय आता नेमकं तुमची काय मागणी आहे? आता योग्य आहे काय मंत्र्यांनी असं वागणं?
योग्य नाही, अधिकारी मंत्री तशीच वागत आहेत म्हणून ते एकोणीस वर्ष जातोय. माझ्याकडे कमीत कमी आता वीस ते पंचवीस किलो कागदाचे पुरावे आहेत आणि त्याच्यात कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस अधिकारी कर्मचारी रडारवर आहेत. आता तुम्हाला मी पुरावे देतो काही. आता तेरा तारखेला शिवसाहेबांनी मुलाखत ठेवली, अ, सुनावणी ठेवली आहे आणि त्या सुनावणीसाठी मी तेरा लोकांची नावं दिलेली आहेत आणि अठ्ठावीस प्रश्न आहेत माझे त्यांच्याकडं. तर त्याच्यात ॲडिशनल शिवने अहवाल केलाय, त्याच्यात काही अनिर्णित आहेत की माझ्या कक्षेत येत नाही, की माझ्याकडे येत नाही आणि काही गोलच दिलेत. मग त्याच्यावर मी कलेक्टर साहेबांना बोलल्यानंतर शिव आणि कलेक्टर जवळच होते लोकशाही दिनामध्ये, त्यांनी सुनावणी ठेवली.